नमस्कार, मी अरुण मुंढे, भारतीय जनता पार्टी प्रदेश सचिव. मी आपल्या सर्व भगवान बाबा भक्तांना आवाहन करतो की येणाऱ्या दोन तारखेला भक्तिशक्ती गड सावरगाव घाट इथे पार पडणाऱ्या दसरा मेळाव्याला आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांनी चालू केलेला दसरा मेळावा, तो दसरा मेळावा परंपरेप्रमाणे पुढं चालवण्याचं काम नामदार पंकजाताई मुंडे यांनी चालू ठेवलेलं आहे. आपण दरवर्षी मोठ्या संख्येने सावरगाव घाट इथे दसरा मेळाव्याला जात असतो. लोकनेते मुंडे साहेब कायम ऊसतोड कामगार, इतर शेतकरी सर्व वर्गांना दसरा मेळाव्याच्या दिवशी मार्गदर्शन करून पुढच्या वर्षाच्या दसरा मेळापर्यंत मेळाव्यापर्यंत मार्गदर्शनाची शिदोरी बरोबर घेऊन लोक तिथून येत असतात. त्यासाठी तो दसरा मेळावा चालू ठेवण्याचं काम पंकजाताईंनी ठेवलं. आपण दरवर्षी जातो. आपण त्या दसरा मेळाव्यामध्ये त्यांच्या शब्दांनी एक शिदुरी घेऊन येतो आणि मार्गदर्शन घेऊन येतो. म्हणून मी आपल्याला विनंती करतो, दरवर्षी आपण मोठ्या संख्येने जातो. ह्या वर्षीसुद्धा नगर जिल्हा असन, शेवगाव पाथर्डी तालुक्यातले सर्व भगवान भक्तगण गण आणि मुंडे साहेब प्रेम करणारे सर्व मंडळी मोठ्या संख्येने तिथं यावं ही विनंती करतो. मी जाणार आहे, आपण सुद्धा यावं अशी आपल्याला सगळ्याला विनंती करतो.